नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी विनोद मालदानकर. महाराष्ट्र राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी एक E-KYC संदर्भात महत्त्वपूर्ण Twitt या ठिकाणी केलेले आहे. या ट्विटमध्ये E-KYC संदर्भात त्यांनी महत्त्वपूर्ण माहिती दिलेली आहे, ती आपण या ठिकाणी बघूया. अदिती तटकरे मॅडम यांनी 13 डिसेंबर 2025 रोजी हे Twitt या ठिकाणी केलेले आहे. E-KYC दुरुस्तीसाठी मिळणार एकच संधी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील बहुतांश लाभार्थी ह्या दुर्गम ग्रामीण भागातील आहेत. E-KYC प्रक्रिया करत असताना त्यांच्याकडून काही चुका होणे स्वाभाविक आहे. या चुका दुरुस्त करण्याची संधी मिळावी असे आशयाची अनेक निवेदने विभागास प्राप्त झाली आहेत. सदर योजना ही महिला सक्षमीकरणाच्या हेतूने राबवण्यात येत आहे. म्हणूनच या महिलांना E-KYC करताना झालेली चूक सुधारण्याची संधी देणे अत्यंत गरजेचे आहे. ही बाब लक्षात घेऊन E-KYC मध्ये केवळ एकदा सुधारणा करण्याची अंतिम संधी 31 डिसेंबर 2025 पर्यंत देण्यात येत आहे. यासोबतच पती किंवा वडील हयात नसलेल्या लाडक्या बहिणींना E-KYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठीही पोर्टलवर सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. ही प्रक्रिया अत्यंत अधिक सुलभ व सोपी असावी. जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळावा यासाठी महिला व बालविकास विभाग कटिबद्ध आहे. अशा प्रकारे महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी एक महत्त्वपूर्ण Twitt या ठिकाणी केलेली आहे की ही शेवटची संधी आहे. तुम्ही यामध्ये 31 डिसेंबर 2025 आत ज्या बहिणींची E-KYC करणे बाकी आहे त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी ही E-KYC करून घ्यावी. परत ही संधी या ठिकाणी मिळणार नाही आणि ही संधी हुकून गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी जर तुम्ही E-KYC केली नाही तर तुम्हाला मिळणारा लाभ सुद्धा या ठिकाणी बंद होऊ शकतो. अशा प्रकारे ही होती E-KYC संदर्भात महत्त्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन महत्त्वपूर्ण माहिती करता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करा.